आपल्या माहेरच्या घराचा मोठेपणा सांगणारी आणि प्रत्येक बाबतीत सासरच्या घराला नावं ठेवणारी साक्षी सासूबाईंचे माहेरचे अलिशान घर आणि भव्यता पाहून ती आश्चर्यचकित झाली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी साक्षीच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या सर्व वस्तू ती तिच्या खोलीत ठेवायला सांगते. लग्नघर होते, त्यामुळे कोणालाच आलेल्या वस्तू तिच्या खोलीत ठेवायला वेळ मिळत नव्हता. तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या वस्तूंवर साक्षीचे लक्ष होते. त्यामुळे तिच्या आईवडिलांच्या घरातून आलेला AC, TV, fridge आणि सोफा जेणेकरून लवकरात लवकर तिच्या खोलीत सेट करावा असे तिला वाटत होते. सकाळी जेव्हा साक्षी आंघोळीसाठी बाथरूममध्ये जाते तेव्हा तिने तिच्या सासूला आवाज दिला आणि म्हणाली, आई, हे कसलं बाथरूम आहे? या बाथरूममध्ये गिझरही नाही. मला गरम पाण्याने आंघोळ करायची सवय आहे. मी थंड पाण्याने आंघोळ कशी करणार? त्यानंतर ती स्वतःशीच बडबड करत म्हणते की, मी कसल्या घरात आले देवा? या घरात बाथरूममध्ये गिझरही नाही, कुठलेच इलेक्ट्रॉनिक सामानही नाही व्यवस्थित. सरलाबाई म्हणाल्या, साक्षी, तू 5 मिनिटे थांब, मी आत्ता तुझ्यासाठी गॅसवर पाणी गरम करते, मग तू गरम पाण्याने आरामशीर आंघोळ करू शकती. अहो आई, आता मला आंघोळ करायला सुद्धा थांबावे लागेल का? माझ्या घरात असे नाही. प्रत्येक बाथरूममध्ये गिझर लावले आहेत, प्रत्येक नळाला गरम पाणी येते. तुम्ही लोक या घरात कसे राहता? सरलाजींनी पटकन पातेल्यातील गरम पाणी आपल्या सुनेला दिले. आंघोळ करून साक्षीच्या खोलीत गेली आणि तिच्या नवऱ्याला म्हणू लागली की, तुमच्या घरात कशाची काही व्यवस्था नाही, ना बाथरूममध्ये गिझर ना किचनमध्ये आरोचे पाणी. मी असे साधी पाणी कधीच पित नाही. मी नेहमी आरोचे फिल्टर पाणी पिते. तू असे कर, माझ्यासाठी मिनरल पाण्याच्या बाटल्या आण. मी तुमच्या घरातले हे साधे नळाचे पाणी पिणार नाही. त्याने माझा घसा दुखत आहे, मी आजारी पडले आहे. समीर त्याच्या बायकोकडे बघतो आणि मग हसून म्हणतो, काही हरकत नाही. जर तुला साधं पाणी पिण्याची सवय नसेल तर मी तुझ्यासाठी पाण्याच्या बाटल्या विकत आणतो. त्या बाटल्यांचे पाणी पित राहा. आत्ताचं तर ठीक आहे, पण जेव्हा मी ते कायम तुझ्यासोबत राहीन, कारण आता मी तुझ्याशी लग्न केले आहे, मग किती दिवस तू माझ्यासाठी बाटल्या विकत आणणार? मी पुन्हा या घरी येण्याआधी तू एक्वागार्ड बसवून घे आणि बाथरूममध्ये गिझर पण लाव. तुझ्या आईप्रमाणे मी पातेल्यात गरम पाणी करून आंघोळ करणार नाही. 2-3 दिवसांनी सगळे पाहुणे निघून गेले. साक्षीच्या माहेरून आलेले सगळे सामान हळूहळू सेट होऊ लागले.
कोणते सामान कुठे ठेवायचे, कुठे लावायचे. साक्षीच्या मामाने एक मोठा TV दिला होता जो हॉलमध्ये लावला जाईल आणि हॉलमधला जुना TV सुनेच्या खोलीत लावता येईल असं सरलाजींना वाटलं. TV लावण्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलावलं. संध्याकाळी हॉलमध्ये TV लावताच साक्षीच्या खोलीतून बाहेर पडली. हॉलमध्ये तिचा TV लावलेला पाहून ती ओरडली, माझ्या माहेरून आलेला TV हॉलमध्ये कोणी लावला? माझ्या वडिलांनी माझ्या खोलीत लावायला दिला आहे. मला न विचारता माझा TV हॉलमध्ये कोणी लावला? साक्षीचे सासरे डायनिंग टेबलवर बसलेले आणि सरलाजी सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्यांच्या सुनेचे हे बोलणे ऐकून ते थक्क झाले आणि त्यांनी विचारले की यात एवढे राग येण्यासारखे काय आहे? सरलाजी म्हणतात, साक्षी, मला वाटले हा मोठा TV आहे, हा इथे चांगला दिसेल. यावर साक्षी म्हणाली, तुम्हा लोकांना छोट्या टीव्हीवर बघायची सवय असेल, मला नाही. माझ्या माहेरच्या घरी खूप मोठा LCD TV लावला आहे, म्हणूनच माझ्या वडिलांनी मला इतका मोठा LCD TV दिला आहे आणि मी तो माझ्या खोलीत बसवून घेणार आहे. तो काढून टाका आणि माझ्या खोलीत लावा आणि जुना TV पुन्हा हॉलमध्ये लावा. मी माझ्या खोलीत तो जुना आणि भंगार TV लावू देणार नाही. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून सरलाजींना खूप वाईट वाटले. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. शेजारी बसलेले सरलाजींचे पती अशोकजी म्हणतात, अगं सरला, सुनबाई बरोबर बोलत आहे. आपल्याला आपला जुना TV पाहण्याची सवय आहे आणि मी तुला आधीच सांगितले होते की मला त्या आपल्या जुन्या टीव्हीचीच सवय आहे. मी अनेक वर्षापासून त्यावर माझ्या बातम्या ऐकत आलो आहे. मला ते आवडते. हो, सुनबाई बरोबर बोलत आहे. आम्ही आत्तासुद्धा TV काढतो आणि तुझ्या खोलीत बसवून देतो. हो, पटकन करा. आणि साक्षी पाय आपटत तिच्या खोलीत निघून जाते. सरलाजी आणि अशोकजींना त्यांच्या सुनेचे वागणे अजिबात आवडले नाही. त्यांनी पाहिले की साक्षी नेहमी तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असायची की माझ्या आईवडिलांच्या घरात हे आहे, माझ्या आईवडिलांच्या घरात ते आहे, तिच्या वडिलांनी हे दिले, ते दिले. सरलाजी त्यांच्या पतीला म्हणतात, आपल्या घरात काही कमी नाही. तुम्हीही काम करता आणि आपला मुलगाही काम करतो. अजूनही तुम्हाला पेन्शन मिळते. आपलं घर चांगलं चाललंय. आपल्याकडे कशाचीही कमतरता नाही. आपल्या घरात कशाची उणीव आहे असं मला कधीच वाटलं नाही. पण जेव्हापासून सुनबाई आली आहे तेव्हापासून ती आपल्या घरातील नेहमी काही ना काही उणीवा काढत असते. तिला असं वाटतं की आपल्या घरात काहीच नाही, जसं काही तिच्या आईच्या घरातूनच सगळं आलंय. तिला तिच्या माहेरच्या घराचा खूप अभिमान आहे. अशोकजी आपल्या पत्नीला समजवतात आणि म्हणतात, काही हरकत नाही, ती आत्ताच या घरात नवीन आली आहे. ती हळूहळू घरचे वातावरण आणि आपल्या सगळ्यांना समजून घेईल. तिला आपल्या घरच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ लागेल.
अशोकजींच्या स्पष्टीकरणानंतर सरलाजींना समजते, पण साक्षी तिच्या कृत्यांपासून परावृत्त होत नाही. तिला जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा ती सरलाजींना तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असते आणि आईच्या घरून लग्नात आलेल्या सर्व वस्तू, AC, sofa, TV तिच्या खोलीत लावते. एके दिवशी सरलाजी त्यांच्या मुलाच्या लग्नात आलेल्या मिक्सरमध्ये वाटण करत होत्या. तेव्हा अचानक मिक्सरचे झाकण उघडले आणि वाटण स्वयंपाकघरात सगळीकडे उडाले. साक्षी ओरडत आली आणि म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं होतं मिक्सर चालू करायला? तो माझ्या आईच्या घरून आला आहे. वाटण बनवण्यासाठी तुम्ही तुमचा जुना मिक्सर वापरायचा ना? हा आधुनिक मिक्सर आहे, त्यात वाटण कसे बनवायचे हे तुम्हाला कळणार नाही. सरलाजी म्हणतात, हो बेटा, तुझं म्हणणं बरोबर आहे. हे आपल्या जुन्या मिक्सरपेक्षा पूर्णपणे वेगळं आहे. यामध्ये कोणते बटन कुठे दाबावे लागते हे कळत नाही. यावर साक्षी म्हणते, होय, माझ्या वडिलांनी मला पूर्णपणे ब्रँडेड वस्तू दिल्या आहेत, लोकल असे काहीच दिले नाही. माझे वडील नेहमी ब्रँडेड वस्तू विकत घेतात. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून सरलाजी पुन्हा उदास झाल्या. आज पुन्हा सुनेने आईच्या घरचा मोठेपणा दाखवला होता. एके दिवशी सरलाजींनी हिंमत एकवटून सुनेला विचारले, सुनबाई, तुझ्या माहेरच्या घरात जे काही आहे ते तुझ्या आईच्या घरचे आहे, पण आता हे तुझे सासर आहे. सासरचे घर तुझेच आहे. बहुतेक वेळा समीर त्याच्या ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. घरी सरलाजी आणि अशोकजी त्यांच्या सुनेसोबत असायचे. एके दिवशी सुनेला तिच्या आईच्या घरी जावं लागलं. सरलाजींनी आपल्या सुनेसाठी 2 साड्या आणल्या आणि त्या तिला देताना त्यांना म्हणाल्या, सुनबाई, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जात आहेस. मी तुझ्यासाठी 2 नवीन साड्या आणल्या आहे. तू या साड्या तुझ्या आईवडिलांच्या घरी रोजच्या रुटीनमध्ये घालू शकतेस. तुझ्या अंगावर खूप चांगल्या दिसतील. मी तुझ्यासाठीच विकत घेतल्या आहेत. प्रत्येकी 2000 रुपये किमतीच्या 2 साड्या आहेत. काय आई, माझ्यासाठी 2000 रुपये किमतीच्या 2 साड्या आणल्या आहेत? मी 5000 रुपये किमतीच्या साड्या नेसते. माझे वडील दिवाळीला आमच्या मोलकरणीला 1000 रुपये किमतीच्या साड्या देतात. माझ्या लग्नाची एकही साडी 8000 रुपयांच्या खाली नाही आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपये किमतीची साडी नेसायला दिली आहे. तुम्ही दिलेली साडी माझे आई-वडील पाहतील तर ते काय म्हणतील? तुम्ही तुमच्या साड्या तुमच्याकडेच ठेवा. मी माझ्या आईच्या घरी या स्वस्तातल्या साड्या नेसणार नाही. माझे आई-वडील किती पैसेवाले आहेत हे तुम्हाला माहीत नाही. तुमचे घर फक्त 3 खोल्यांचे आहे. माझ्या आईचे घर 3 मजली आहे. माझे वडील या शहरातील खूप मोठे व्यावसायिक होते. समीर माझ्या कॉलेजमध्ये शिकत होता आणि मला तो आवडला होता.
म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे समीरशी लग्न केले, नाहीतर तुम्ही लोक माझ्या स्टेटसच्या जवळचेही नाही. शेजारी बसलेल्या अशोकजींना सुनेचे हे बोलणे सहन झाले नाही. त्यांनी अडवणूक केली आणि म्हणाले, बेटा, आता तू प्रेमविवाह केला आहेस, मग यात कुणी काय करू शकते? तुला माझा मुलगा आवडला म्हणूनच तुझं लग्न झालं आणि हीच बाब आहे. स्टेटस पैशाने नाही तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याने मिळतो. तू आपल्या कॉलनीत जाऊन विचार किंवा माझ्या ऑफिसमध्ये जाऊन विचार, माझं नाव किती आहे. तुला आवडत नसेल तर सरलाने आणलेल्या साड्या मग घेऊ नको. पण मुद्दा असा आहे की तू कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींवरून तुझ्या आई-वडिलांचा मोठेपणा दाखवत जाऊ नको. अशोकजींचे बोलणे ऐकून सुनेचे तोंड उघडेच राहिलं आणि आपले तोंड फुगवून ती तिच्या खोलीत गेली आणि पटकन दरवाजा बंद करून घेतला. सरलाजी आपल्या नवऱ्याकडे बघत म्हणाल्या, तुम्ही तिला कशाला काही बोलले? यावर अशोकजी म्हणतात, नाही सरला, प्रत्येक गोष्टीत ती तुझा अपमान करते. मी जेव्हाही तिला पाहतो तेव्हा ती तुला तिच्या आईच्या घराचा मोठेपणा सांगत असते. तू कोणापेक्षा कमी नाहीस. काही दिवसांनी प्रकरण चव्हाट्यावर आले. एके दिवशी साक्षीच्या माहेरून फोन आला. तिच्या धाकट्या भावाची एंगेजमेंट आहे, त्यात तुम्हा सगळ्यांना यावे लागेल. साक्षी तिच्या आईवडिलांच्या घरी जायची तयारी करू लागली. तिच्या आईवडिलांच्या घरी जायला लागल्यावर ती तिच्या सासू सासऱ्यांना सांगते की तुम्ही सर्व चांगले कपडे घालून या, स्वस्त कपडे घालून येऊ नका, नाहीतर माझ्या आईच्या घरी चार लोकांसमोर माझी आणि माझ्या आईवडिलांची इज्जत घालवसाल. असे सांगून ती पुढे 2-3 दिवस अगोदर तिच्या माहेरी गेली. लग्नाच्या दिवशी मुलगा समीर त्याच्या आईवडिलांसह सासरवाडीत पोहोचला. अशोकजी आणि सरलाजी सुनेच्या माहेरच्या घरात गेले. पण साक्षीचे तिच्या सासूशी आणि सासऱ्यांशी वागणे तिथे सुद्धा बरे नव्हते. ती तिच्या सासूशीही नीट बोलली नाही आणि त्यांना तेवढा मानसन्मानही दिला नाही. चहापाणी विचारल्याच्या नंतर परत त्यांच्याशी तिथे कोणी बोललेही नाही. दोघेही बिचारे त्यांच्या सुनेच्या भावाच्या एंगेजमेंट फंक्शनला उपस्थित राहून ते घरी परतले. सरलाजींनाही आपल्या सुनेच्या माहेरच्या लोकांचा स्वभाव आणि वागणूक आवडली नाही. त्यांनी ठरवलं होतं की त्या लग्नाला जाणार नाही, मुलाला आणि सुनेला पाठवतील असे त्यांनी ठरवलं होतं. एकदा जाऊन बघितले आहे. त्यांनी ना कुठल्या गोष्टीला विचारले ना काही बोलले. वरतून साक्षी तिच्या माहेरचा मोठेपणा दाखवण्यात व्यस्त होती की आमचे 3 मजली घर बांधले आहे, माझ्या माहेरच्या घरात हे आहे ते आहे, आता मी नाही तिकडे जाऊ शकत. अशोकजी म्हणतात, ठीक आहे, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, ही तुझी मर्जी आहे. मी तुला कधी काही करायला मनाई केली आहे का? साक्षीच्या भावाचे लग्न झाले, पण सरलाजी आणि अशोकजी लग्नाला गेले नाहीत.
कारण त्यावेळी योगायोगाने त्यांच्या बहिणीच्या मुलीचे लग्न असल्याने त्यांना तिकडे जाणेसुद्धा तितकेच गरजेचे होते. दोन्ही बाजूचे लग्न व्यवस्थित पार पडले होते. साक्षी आणि सरला दोघीही घरी आल्या. एक दिवस सरलाजींच्या माहेरून फोन आला की सरलाजींच्या धाकट्या भावाला मुलगा झाला आहे, तर तुम्हा सर्वांना इकडे यावे लागेल. सरलाजींच्या माहेरच्या घरी अशी प्रथा होती की जर सरलाजींच्या माहेरच्या घरी बाळ झाले असेल तर त्यांची आत्या मुलासाठी खूप काही घेऊन जाते. आईसाठी कपडे, मुलांसाठी कपडे, काही सोने चांदी आणि खारीक खोबरं अशा भेटवस्तू घेऊन जाते. आणि जेव्हा ती परत येते तेव्हा त्यांच्याकडूनही तिला अनेक भेटवस्तू दिल्या जातात. बारावी सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नाचगाणी होते. माहेरच्या घरी आपल्या भावाला मुलगा झाल्याच्या आनंदात सरलाजी लगेच तिकडे बारावीला जाण्याची सर्व तयारी करू लागतात. त्या आपल्या पतीला म्हणाल्या, अहो ऐकता का, इतक्या वर्षानंतर माझ्या भावाला मुलगा झाला आहे, म्हणून मी ठरवलं की आपण त्याला सोन्याची चेन घेऊन जाऊ आणि खूप भेटवस्तू पण घेऊन जाऊ. यावर अशोकजींनी त्यांचे पेन्शनचे पैसे काढले आणि त्या पेन्शनच्या पैशातून त्यांनी सोन्याची चैन आणि काही कपडे घेतले आणि भेटवस्तू म्हणून एक अतिशय सुंदर लाकडी झुलाही घेतला. साक्षीने तिच्या आईवडिलांच्या घरी हे सगळं कधीच पाहिलं नव्हतं, कारण तिथे हे सगळं असं काहीच होत नव्हते. तिलाही हे सगळं आवडलं होतं. ती जरा आश्चर्यचकित झाली, कारण तिची सासू त्यांच्या माहेरसाठी इतकं करत असते. एक दिवस ती सासूला म्हणाली, तुम्हाला तुमच्या माहेरच्यांसाठी एवढं करण्याची काय गरज आहे? तुमच्या माहेरचे नेहमी काही ना काही पाठवत असतात. मी तुम्हाला कधी तुमच्या माहेरी जाताना पाहिलं नाही. या घरात येऊन मला वर्ष झालं, पण तुम्ही एकदाही तुमच्या आईवडिलांच्या घरी गेले नाहीत आणि आज तुम्ही जाणार आहात तर तुम्ही खूप काही सोबत घेऊन जात आहात. यावर सरलाजी म्हणाल्या, मुली, गेल्या एक वर्षापासून मी माझ्या माहेरी गेले नाही, कारण मी माझ्या कामात खूप व्यस्त होते आणि तू पण घरी आली होती. मला माझ्या नवीन सुनेला सोडून कुठे जावेसे वाटले नाही आणि आज संधी मिळाली आहे तर मी माझ्या माहेरच्या घरी जाईन आणि तू पण माझ्या माहेरी चल. यावर साक्षी चिडून म्हणाली, मी तुमच्या माहेरी जाऊन काय करणार आणि तेही खेडेगावात? मी इथेच बरी आहे. तुमच्या आईवडिलांच्या घरी नीट कशाची काही व्यवस्था असेल की नाही याचा मला प्रश्न पडला आहे. मला तिथे राहता येणार नाही. त्या खेडेगावात लाईटसुद्धा नसेल ना कशाची व्यवस्था असेल. यावर सरलाजी म्हणाल्या, सुनबाई, तू एकदा माझ्या आईच्या घरी चल, तुला तिथे नक्कीच आवडेल. समीरही साक्षीला म्हणतो, साक्षी, आपण सर्वांनी तिकडे जायचे आहे. मामांनी आपल्या सर्वांना बोलावले आहे. तू या घरची नवीन सून आहेस. इतक्या दिवसांपासून ते फोन करतात, तुला नक्की यावं लागेल आमच्यासोबत. कसले तरी अनिच्छेने साक्षीच्या सासूच्या माहेरी जायला तयार झाली.
पण आतून ती विचार करत असते की तिला खेडेगावात कसं राहावं हेच कळत नाही. ती कधी खेडेगावात गेलीच नव्हती. गावातलं वातावरण कसं असेल या विचाराने ती गोंधळली होती. शेवटी तो दिवस आला जेव्हा ती तिच्या सासूच्या माहेरच्या घरी जाण्यास तयार झाली. तिकडे गावी पोहोचताच गावाबाहेर ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. कुटुंबातील सर्व सदस्य गावाबाहेर उभे होते. ते सरलाजी, अशोकजी आणि त्यांच्या सुनेचे स्वागत करतात. फुलांचा वर्षाव होत होता. सरलाजींच्या माहेरचे सर्व लहान मोठे नाचत होते. सरलाजी देखील नाचू लागतात. तेव्हा सरलाजीचा मोठा भाऊ समोर दोन घोडे जोडलेली एक सुंदर गाडी घेऊन आले. त्या गाडीत ते त्यांची बहीण, मेहुणे आणि त्यांच्या सुनेला घेऊन जात होते. त्या सर्वांना घेऊन त्यांनी घोडागाडीतून गावात फेरी मारली आणि त्यांचे जल्लोषात स्वागत केले. असे भव्य दिव्य स्वागत पाहून साक्षीचे डोळे फिरले, कारण तिला वाटले होते की सासूचे माहेर हे खेडेगावात आहे आणि तिथे असे काहीच होत नाही. पण ती इतके सगळं पाहून थक्क झाली. जेव्हा गाडी सासूबाईंच्या घराबाहेर जाऊन थांबली तेव्हा साक्षीला समोर एक मोठे घर दिसले, जे इतके मोठे होते की एवढ्या मोठ्या घरात 4 ते 6 घरे एकत्र बांधली जातील असे वाटत होते. साक्षी डोळे मोठे करून तिच्या सासूचे माहेरचे घर बघत होती. घरात प्रवेश करताच संपूर्ण घर शेणामातीने सारवलेले. घराचे छत सुंदर लाल कौलाचे होते. घराचा हॉल तर इतका मोठा होता की त्यात एका वेळेस 3 कार बसू शकतात. घराच्या समोर मोठे अंगण होते. अंगणाच्या एका बाजूला गाई म्हशी होत्या तर दुसऱ्या बाजूला लहान मुलांना खेळायला जागा होती. तसेच झाडाला बांधलेला एक सुंदर झोकाही होता, ज्यावर लहान मुले आनंदाने झोका घेत होती. घराच्या मागच्या अंगणात सर्व पालेभाज्यांची बाग लावलेली होती. इतकं भव्य घर बघून साक्षीला धक्काच बसला होता. असं घर तिने कधीच पाहिले नव्हते, कारण अशी मोठी घरे शहरामध्ये नसतात. मोठी घरे फक्त खेड्यातच दिसतात, कारण तिथे सर्व एकत्र कुटुंब राहत असतात. तेवढ्यात सरलाजींची मोठी वहिनी येते आणि त्यांचे पाय धुते आणि त्यांना खूप आदर देते. वेगवेगळ्या गोड पदार्थांपासून, जे घरच्या गाईच्या शुद्ध तुपापासून बनवण्यात आले होते, त्यांनी सर्वांचे तोंड गोड केले जाते. नंतर जेवायची वेळ आली तेव्हा ताटात 6 प्रकारच्या भाज्या वाढल्या जातात. 2 प्रकारचा भात वाढला जातो, जो त्यांच्या शेतात पिकवला जाणारा प्युअर इंद्रायणी तांदळापासून बनवला होता आणि बाकी बरेच विविध प्रकारचे पदार्थ वाढले जातात. रात्री जेवल्यावर सगळे गप्पा मारायला घराच्या अंगणात बसतात.
पण साक्षी विचार करत होती की ती तिच्या सासूला हे कधी म्हणणार की, आई, तुमच्या माहेरचे घर खूप चांगलं आहे, पण तुम्ही मला कधीच सांगितलं नाहीस. शेवटी तिला संधी मिळाली आणि ती सासूच्या जवळ गेली. त्यांच्या शेजारी बसून विचारले, तुमचे माहेरचे घर इतके मोठे आहे, तुम्ही मला कधीच सांगितले नाही. मुली, माझा भाऊ खूप मोठा जमीनदार आहे. या गावात सर्वाधिक शेती माझा भाऊ करतो. त्यासोबतच तो या गावातील सरपंच देखील आहे. आणि जेव्हा उद्या सकाळी तू आमच्या शेतावर जाशील तेव्हा तेथील फार्म हाऊस पाहून तुला खूप आनंद होईल. आई, मामांची इथे फार्म हाऊससुद्धा आहे का? हो मुली, माझ्या धाकट्या भावानी जवळच्या शेतावर एक फार्म हाऊस बांधले आहे. त्याच्या मागे जवळच एक विहीरसुद्धा आहे. त्यातच आम्ही लहानपणी पोहायचो. तिथे बागकामसुद्धा केले जाते. खरं तर घरातल्या सगळ्या भाज्या तिथून येतात. बाहेरून भाजी कधीच विकत घ्यावी लागत नाही. इथे प्रत्येकजण ताजी भाजी खातात. सासूचे आईवडील इतके श्रीमंत आहेत. गावात राहूनसुद्धा मामांकडे 3 कार होत्या. त्यांच्याकडे एवढं मोठं घर, फार्म हाऊस, ट्रॅक्टर, गुरेढोरे, एवढी जमीन आणि मालमत्ता आहे. हे सासूबाईंचं ऐकून साक्षीला धक्काच बसला. कारण तिच्या सासूबाईंच्या माहेरी 3-3 कार होत्या. ते खूप श्रीमंत होते. एवढे मोठे घर, शेती, फार्म हाऊस, एवढी मोठी जमीन जायदाद होती. पण तिच्या सासूने कधीच याचा उल्लेखही केला नाही किंवा त्यांच्या माहेरच्या घराबद्दल कधीच मोठेपणा दाखवला नाही. पण मी माझ्या सासूबाईंना माझ्या माहेरच्या घराचा नेहमी मोठेपणा सांगत आले. आज सासूबाईंचे माहेरचे घर पाहिल्यानंतर मला स्वतःच्या आईवडिलांचे घरही निस्तेज वाटत होते. माझ्या सासूबाईंच्या माहेरच्या घरी माझ्या माहेरच्या घरापेक्षा खूप मोठा दबदबा होता. माझे माहेरचे घर फक्त 3 मजल्यांचे आहे आणि तेही 1 गुंठ्यात. पण इथे पूर्ण 3 गुंठ्यात घर बांधले होते. आता साक्षीला त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत होत्या जेव्हा तिने सासूबाईंना तिच्या माहेरच्या घराबद्दल खडसावले होते. पण आता तिला या गोष्टीचा आतून पश्चाताप होत होता आणि ती विचार करत होती की ती कधी घरी पोहोचेल आणि तिच्या कृत्याबद्दल सासूची माफी मागेल. 5 दिवस माहेरी राहिल्यानंतर सरलाजी, अशोकजी आणि त्यांच्या सून आणि मुलाला त्यांच्या माहेरची माणसं कपडे, लत्ता, दागदागिने देऊन मान सन्मान करून सर्व सामानासह पाठवतात. घरी गेल्यावर साक्षी तिच्या सासूबाईंच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई, तुमच्या माहेरच्या घरातले सगळे खूप श्रीमंत आहेत. तुम्ही इतक्या चांगल्या कुटुंबातून आहात, पण तरीही तुम्ही मला कधीच सांगितले नाही की तुम्ही पण खूप चांगल्या कुटुंबातून आहेत.
हेच चांगले आहे. मी खूप वेळा तुमचा अपमान केला आहे. आता मला माझ्या आईच्या घरचे वर्चस्व दाखवून खूप वाईट वाटते. मला माफ करा. सरलाजी त्यांच्या सुनेला सांगतात, मुली, मी नेहमीच अनेक सुखसोयींनी वाढले आहे. तू बघितलेच आहे, माझ्या माहेरच्या घरी कशाचीच कमतरता नाही. माझे वडीलही आमच्या गावचे सरपंच होते आणि आता त्यांच्यानंतर माझा भाऊ तिथला सरपंच आहे. माझ्या वडिलांनी माझे लग्न अशोकजीसोबत केले होते. अशोकजी शाळेतील एक अतिशय प्रामाणिक शिक्षक होते. त्यांच्या प्रामाणिकपणावर प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी त्यांच्याशी माझे लग्न लावून दिले. त्यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसली तरी माझ्या वडिलांनी मला आर्थिक मदत करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला होता. पण अशोकजींना हे आवडले नाही की त्यांनी घर चालवण्यासाठी सासरच्यांकडून पैसे घ्यावेत. त्यामुळे त्यांचा स्वाभिमान दुखावला असता. घर चालवण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरातून पैसे घेतले असते, पण नवऱ्याचा मान राखण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरची मदत कधीच स्वीकारली नाही. मुली, पैशापेक्षा आदर महत्त्वाचा आहे. आणि माझ्या माहेरच्या घरी जाऊन तू पाहिले असेल की माझे आई वडील आणि माझे भाऊ माझा, माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या मुलांचा किती आदर करतात. आता तूच सांग, पैसा महत्त्वाचा आहे की आदर? जर मी माझ्या आईच्या घरून पैसे घेतले असते तर माझा भाऊ आणि वहिनी नेहमी विचार करत असते की आम्ही माझ्या आईच्या पैशावर जगतो. पण आज मी माझ्या माहेरी आदराने जाते. सासूचे बोलणे ऐकून साक्षीने त्यांना मिठी मारली आणि जोरजोरात रडायला लागली. आई, आज मला तुमच्याकडून नवीन शिकवण भेटली आहे. मी माझ्या आईच्या घरी या सगळ्या गोष्टी कधीच शिकले नाहीत, ज्या मी शिकायला हव्या होत्या. मला नेहमीच्या गोष्टी आठवतात, माझ्या माहेरचे घर आणि मी तुमचा खूप वेळ केलेला अपमान. आता मला स्वतःवरच राग येत आहे. प्लीज मला माफ करा आई. मी इथून पुढे असे कधीच करणार नाही. सरलाजी आपल्या सुनेला माफ करतात आणि साक्षी देखील तिच्या सासूशी चांगले वागू लागले आहे. तर मित्रांनो, समोरून बघून एखाद्याला न्याय देणे कधीही चांगली गोष्ट नाही. लिहिण्यात आणि बोलण्यात काही चुका झाल्याबद्दल माफी मागते. मित्रांनो, ही गोष्ट आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी आहोत.